गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराज की जय. सर्व श्री भक्तांना माझा नमस्कार. आजपासून आपण आपल्या अनुभव साखळीला सुरुवात करतोय. तर आजचा हा पहिला अनुभव आपल्याकडे आला आहे ठाणे मुंबईवरून श्री संजय शंकरराव नारंगीकर यांच्याकडून. चला तर मग महाराजांच्या आशीर्वादासह आपल्या आजच्या पहिल्या अनुभवाला सुरुवात करूया. आपला अनुभव लिहिताना संजय दादा म्हणतात, नमस्कार भक्तांनो, मी गेली तीस वर्षे म्हणजेच तीस एप्रिल एकोणीसशे त्र्याण्णव सालापासून अक्कलकोट येथे जात आहे आणि गेली अकरा वर्षे म्हणजेच पंचवीस मार्च दोन हजार तेरा सालापासून शेगाव येथे नियमित दर्शनाला जात आहे. महिना ऑक्टोबर दोन हजार एकवीसमध्ये मी शेगाव येथे श्री गजानन महाराजांच्या दर्शनाला जात होतो. ठाण्यावरून दुपारी सेवाग्राम ट्रेन ट्रेनमध्ये बसलो ते शेगाव जाण्यासाठी. कचरा स्टेशनवर काही भक्त आले. ज्या कंपार्टमेंटमध्ये मी बसलो होतो तेथेच येऊन ते बसले. ते सुद्धा शेगाव येथेच जात होते. त्यांनी त्यांच्या मोबाईलवर अक्कलकोट स्वामी श्री स्वामी समर्थ महाराजांचा कृपातीर्थ तारक मंत्र म्हणजेच निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळपाठीशी नित्य आहे रे मना हा तारक मंत्र ते आपल्या मोबाईलवर ऐकत होते. अक्कलकोट स्वामींचा कृपातीर्थ तारक मंत्र आहे आणि खूप गायकांनी तो गायला देखील आहे, पण श्री गजानन महाराज कृपातीर्थ तारक मंत्र का नाही आणि असेल तो तो कुठे असेल असे एक ना अनेक विचार मनात येऊ लागले. दुसऱ्या दिवशी शेगाव मुंडगावला असणाऱ्या महाराजांच्या पादुका व अकोट येथील महाराजांनी महाराजांनी सजल केलेली विहीर व महाराजांची चिलीम असे दर्शन केले आणि ठाणे येथे आपल्या घरी परत आलो. दोन दिवसानंतर मला फेसबुकवर श्री गजानन महाराज कृपातीर्थ तारक मंत्र हा पी डी एफमध्ये मिळाला आणि डोळ्यात अश्रू आले. मनात वाटले की श्री गजानन महाराज प्रवासात माझ्या मनातील विचार ऐकत होते की काय. नंतर मी चित्रपट, टी व्ही व शास्त्रीय संगीतकार गायक माननीय श्री अमोल बावडेकर सर यांना त्यांच्या घरी जाऊन भेटलो आणि श्री गजानन महाराजांचा कृपातीर्थ तारक मंत्र गाण्याची व संगीत देण्याची विनंती केली. श्री गजानन महाराजांचा कृपातीर्थ तारक मंत्र गाण्यासाठी श्री अमोल बावडेकर सरांनी तब्बल दोन अडीच महिने चाल देण्यासाठी व संगीत देण्यासाठी खूप मेहनत घेतली.
महत्त्वाचे म्हणजे त्यांनी हे सर्व करण्यासाठी काहीही पैसे घेतले नाही, ही फार मोठी गोष्ट आहे. त्यानंतर समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराज प्रगट दिनी म्हणजेच तेवीस फेब्रुवारी दोन हजार बावीस साली श्री गजानन महाराजांचा कृपातीर्थ तारक मंत्र प्रसिद्ध केला गेला आणि त्याला प्रचंड असा चांगला प्रतिसादही मिळाला. अजूनही हा मंत्र खूप भक्तांकडे पोहोचलेला नाही. तर तुम्हाला हा भक्त हा तारक मंत्र ऐकायचा असेल तर तुम्ही अमोल बावडेकर सर यांच्या चॅनलवर जाऊन हा तारक मंत्र ऐकू शकता. आपल्या यूट्यूब चॅनलवर कुठल्या यूट्यूब चॅनलची लिंक आपण देऊ शकतो की नाही हे मला ठाऊक नसल्यामुळे मी इथे तारक मंत्राची लिंक देऊ शकत नाही, त्याबद्दल माफी असावी. पण तुम्ही अमोल बावडेकर सरांच्या चॅनलवर जाऊन किंवा सहज सरळ श्री गजानन महाराज तारक मंत्र असं सर्च केलं तरी तुम्हाला हा मंत्र ऐकायला मिळेल. आणि नक्की नक्की हा मंत्र ऐका. खूपच मनाला मंत्रमुग्ध करणारा सुस्पष्ट स्वर आणि खूप छान सुंदर संगीत आणि चाल देऊन हा तारक मंत्र गायलेला आहे. खरंच मन अगदी प्रसन्न होतं. त्यामुळे तुम्ही सर्वांनी नक्की ऐका. आणि सन्माननीय श्री संजयदादा नारंगीकर यांनी या आपल्या अनुभवाच्या माध्यमातून श्रींचा तारक मंत्र आमच्यापर्यंत पोहोचवला, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. कारण हा अनुभव माझ्याजवळ येईपर्यंतही मला महाराजांचा तारक मंत्र आहे हे ठाऊक नव्हते. मी श्री स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र श्री गजानन बावन्नी नियमितपणे मोबाईलवर ऐकत असते. तर पण जसं संजयदादांच्या मनात आला तसं मलाही बरेचदा मनात आलं की श्री गजानन महाराजांचा तारक मंत्र असेल का, पण कधीही तो तारक मंत्र मी सर्च केला आणि शोधण्याचा प्रयत्न केला नाही. कदाचित संजयदादांच्या माध्यमातून हा त्यांच्या या अनुभवाच्या माध्यमातून माझ्या या उपक्रमातून तो अनुभव सॉरी तो तारक मंत्र माझ्यापर्यंत पोचावा अशी महाराजांची इच्छा असेल, म्हणून तो अनुभव गेली दोन वर्ष प्रसिद्ध होऊन सुद्धा कधी मी तो सर्च केला नाही, कधी शोधला नाही आणि तो कधी मला ऐकताही आला नाही. तर आज संजयदादांच्या माध्यमातून हा तारक मंत्र आमच्यापर्यंत पोहोचला, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. सन्माननीय श्री संजयदादा नारंगीकर यांचे मनापासून आभार. तसेच सन्माननीय श्री अमोल बावडेकर सर यांनी हा सुंदर तारक मंत्र आमच्यापर्यंत पोहोचवला, त्यामुळे त्यांचेही मी आभार मानते. तुमच्याकडे असेच श्री गजानन महाराजांचे अनुभव असतील, त्यांनी दिलेले दृष्टांत असतील तर ते नक्की आमच्यापर्यंत पोहोचवा. खाली स्क्रीनवर एक व्हॉट्सअप नंबर येतोय, त्या नंबरवर तुम्ही तुमचे अनुभव पाठवू शकता. एका कागदावर ते अनुभव लिहून त्याचे फोटोज तुम्ही सेंड करू शकता. शक्य नसेल तर तुम्ही रेकॉर्डिंगच्या स्वरूपात सुद्धा मला तो अनुभव व्हॉट्सअपला पाठवू शकता. तुम्हाला जसं शक्य असेल तसं पाठवा, काहीच हरकत नाही. तुम्हाला तुमचे नाव प्रसिद्धी नको असेल तर आपण तुमचे नाव न सांगताही अनुभव आपल्या चॅनलवर प्रसारित करू शकतो. त्यामुळे नक्की पुढे या, आपले अनुभव बाकी भक्तांपर्यंत पोहोचवण्यास मला सहकार्य करा.
आणि तुम्हा सर्व श्री भक्तांचे आशीर्वाद, तुमच्या शुभेच्छा कायम माझ्या पाठी असू द्या, त्याची मला नितांत गरज आहे. भेटूया अनुभव साखळी भाग दोनमध्ये. तोपर्यंत श्री गजानन जय गजानन. चॅनलवर येणारे श्री गजानन महाराजांचे सर्व अनुभव ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून तुम्हाला सर्व अनुभव ऐकता येतील. श्री गजानन जय गजानन.